नागपूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. गांधीबाग झोनने एक नोटीस पाठवलेली आहे. ज्या नोटीसमध्ये सांगण्यात आलं आहे की तुमचं बांधकाम अनधिकृत आहे आणि हा 12-15 दिवसाची वेळ दिलेली आहे आणि 24 तासामध्ये बांधकाम काढा, अन्यथा आम्ही पाडून देऊ. या ठिकाणी महानगरपालिकेनं मोका चौकशी केली, ते रामबागचीच केली. रामबागचा एक प्लॉट आहे, तिथली मोका चौकशी केली, तिथली पाहणी केली, तो अनधिकृत प्लॉट आहे. परंतु महानगरपालिकेच्या या गांधीबाग झोनमध्ये दुसऱ्या प्लॉटवर म्हणजे सचिन काळबांधे यांच्या मालकीच्या प्लॉटवर ही नोटीस चिकटवण्यात आलेली आहे आणि सचिन काळबांधे यांना सांगण्यात येत आहे की तुम्ही तात्काळ या बांधकाम हटवा, अन्यथा आम्ही बुलडोजरने पाडू, अशी भीती त्यांना देत आहे. आणि एक भीतीचे वातावरण नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक करण्याचं काम सध्या सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ते मोठ्या दहशतीत आहे. आम्ही काम करायचं की नाही, आम्ही काय करायचं, काय काय उद्देश असेल तुमच्या मागे हे सगळे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे षडयंत्र रचण्यात येत आहे, काय सांगाल?
मला तर हे वाटते की ज्या पद्धतीनं शासन म्हणते की प्रगतिशील शासन, पारदर्शकता शासन, ते पारदर्शकता म्हणजे हा जो नागपूर महानगरपालिकेचा गांधी झोन महाल क्रमांक लोककर्म विभाग यांनी जो मला अनधिकृत बांधकामाबाबत कारणे दाखवा नोटीस महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियम 1971 कलम 3Z अन्वये दिलेला आहे. याच्यामध्ये 3 अधिकाऱ्याच्या सह्या आहे, कोटांगडे, त्यानंतर
नोटीस आहे का? हे नोटीस आहे का?
हे नोटीस इथे
बघूया मला, बघू द्या मला. अच्छा, हा बघूया, बघतो तुम्हाला कॅमेरामॅन विनंती करू दाखवा. हे बघा, नागपूर महानगरपालिकेचा हा सगळं एक हे आहे. सचिन काळबांधे, बाबुळखेडा, गंगाबाई घाट रोड, शिवाजीनगर गेटसमोर हा या ठिकाणी नोटीस दिलेली आहे. परंतु या नोटीस दिल्यानंतर या ठिकाणी हा जो प्लॉट आहे हा शिवाजीनगरचा आहे, महाल येथील शिवाजीनगरचा आहे, गांधीबाग झोनमध्ये. पण तेच गांधीबाग झोन हे म्हणतो की या ठिकाणी बघा, या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियम अंमलात आणल्यानंतर माझ्या निदर्शनास आले आहे की वगैरे वगैरे. मौजा नागपूर येथील रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ प्रभाग 17. आता मला सांगा, या जागेवर क्षेत्रफळवरून आपण मौजा नागपूर रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केले आहे आणि बांधकामाची पूर्तता न केल्यास आपलं हे घर हे पाडण्यात येईल. हा प्रभाग 17 आहे का हो?
हा प्रभाग क्रमांक हा 22 आहे.
मग 22 आहे तर 17चे नोटीस का पाठवलं तुम्हाला? रामबाग आहे का? रामबाग आहे, महाल म्हणजे रामबाग आहे का?
नाही, हा शिवाजीनगर गंगाबाई घाट रोडचा एरिया आहे. हा प्रभाग क्रमांक 22 आहे आणि ह्या 22 प्रभाग क्रमांकामध्ये गांधीबाग झोनचा एरिया इथे आहे, परंतु रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ प्रभाग क्रमांक 17 या जागेवर मी सचिन काळबांडे बेकायदेशीर निवासी बांधकाम करत आहे आणि मी दिलेल्या परवानगीला अनुसरून न असल्याने आणि ह्या घराचा एक नकाशा दाखवून 32.65 चौरस मीटर अनधिकृत बांधकाम यांचं म्हणणे आहे. माझ्या या अधिकाऱ्यांना म्हणणं आहे की ह्या ज्या रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ प्रभाग क्रमांक 17 हे घराचा यांनी चौकशी लावून मला द्यावी.
ह्या घर मला दिसत नाही आहे, हे घर चोरीला झालं, हे माझा आरोप आहे. यांनी जर म्हटलं की रामबाग मिलिंद बौद्ध जर माझं घर आहे, ते घर कुठं आहे यांनी हे दाखवावं, ह्या घराची चौकशी करावी आणि ह्या घरावर कोणतं बांधकाम मी अनधिकृत केलं, रामबागमध्ये माझं असं कोणतं घर आहे, ह्या घराची चौकशी ह्या अधिकाऱ्यांनी करावी. हे संपूर्ण प्रकरण एका राजकीय दबावाखाली होत आहे, हा माझा स्पष्ट या प्रशासनावर आरोप आहे. आणि कुठंतरी मी RTI foundation ह्या सामाजिक संघटनेचा, शैक्षणिक संघटनेचा राष्ट्रीय स्तरावर काम करतो. मी गोरगरीब विद्यार्थ्यांना हक्काची लढाई, मूलभूत मोफत शिक्षण देण्यासाठी मी त्यांच्यावर झटतो, मी इंग्रजी शाळांसाठी झटतो. त्यामुळे माझ्याशी वैमनस्य म्हणून इथं कुठंतरी इथल्या स्थानिक नेत्यांनी दबाव टाकून या अधिकाऱ्याकडून ह्या अशा पद्धतीचं चुकीचं पत्र, चुकीचा नोटीस मला दिलेला आहे. माझं जे बांधकाम सुरू आहे शिवाजीनगरला सुरू आहे आणि गांधीबाग शिवाजीनगर महाल्ला सुरू आहे आणि गांधीबाग झोनच्या अधिकाऱ्यांनी या रामबागमध्ये ते कसे गेले, यांच्या हद्दीमध्ये या रामबाग एरिया येतो का, हा पहिला प्रश्न माझा तिथे आहे.
शिवाजीनगर में महल्ला सुरू आहे,
दुसरा प्रश्न, जर हे मोक्यावर जाऊन चौकशी केली तर रामबागमध्ये सचिन काडमांडेचा हा जिथं प्लाट असेल, जिथं क्षेत्रफळ माझं अनधिकृत बांधकाम असेल, त्या जागेवर मला यांनी न्यावं, प्रशासनाला न्यावं. इथले स्थानिक आमदार असो, स्थानिक नगरसेवक असो, महसूल मंत्री असो, पालकमंत्री असो, मुख्यमंत्री यांना माझा स्पष्ट याच्याबद्दल आरोप आहे की साहेब, आपण ज्या पद्धतीने इथं सर्व गोष्टी प्रशासनावर दबाव ठेवून काम करतो आहे, यांच्याकडून चांगलं काम करण्याची अपेक्षा आहे, यांना आपण पदोन्नती देतो, असे जे अधिकारी मोगमपणे मला उत्तर देते, असे कितीतरी नागरिकांना यांनी मूर्ख बनवलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं. ज्या प्लाटवर माझं घर नाही, मी तिथे जाऊन चौकशी केली, त्या रामबागमध्ये सर्व लोकं म्हणतात सचिन काडमांडे व्यक्तीचा इथं कुठंच प्लॉट नाही. मग हे लोक कसे म्हणतात माझा प्लॉट आहे? आणि जर हे म्हणतात तर यांनी मला त्या घराचे कागदपत्र द्यावे, त्या घराची जागा दाखवावी, मोका चौकशी करून ह्या अधिकाऱ्यांनी मला तिथे न्यावे. अन्यथा जर हे दाखवण्या शकण्यात अयशस्वी राहिले तर यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, अशी माझी माननीय आयुक्त यांना कारवाई आहे. इथले स्थानिक आमदार प्रवीणजी दटके यांना माझी आग्रहाची विनंती आहे. इथले महसूल मंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना माझी विनंती आहे. महाराष्ट्राचे नागपूरचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझी विनंती आहे. या नागपूरचे खासदार केंद्रीय मंत्री गडकरी यांना विनंती आहे. या अशा भोंगड कारभार करणाऱ्या गांधीबाग झोनच्या समस्त अधिकारी वर्गांना ज्यांनी अशा प्रकारे चुकीचा नोटीस दिला यांना तात्काळ निलंबित जर केलं नाही तर मी अन्यथा आंदोलन ह्या त्यांच्या कार्यालयासमोर जर करणार नाही तर माझं मी आश्वासन इथे देतो आहे.
ठीक आहे सचिनजी, मला एकदा सांगा पुन्हा की तुमचा प्लॉट नाही तो रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ आणि नोटीस तुम्हाला तिथली दिली जाते, इकडे चिकटवल्या जाते. आता नेमकं कशा प्रकारे धमकी तुम्हाला दिली जाते, घर पाडण्याची धमकी आणि एवढं क्विक ॲक्शन कशा प्रकारचं सगळं महानगरपालिका घेत आहे आणि नेमकं का जाणीवपूर्वक आहे का सर्व
सर्वात प्रथम हा जो गांधीबाग झोनचा 1 ऑगस्ट 2025चा नोटीस आहे, ह्यामध्ये यांनी पत्ता तर चुकीचा टाकलेलाच आहे, परंतु तारीख यांनी 15 दिवसाची मुदत याच्यात लिहिलेली आहे आणि 15 दिवसाच्या नंतर 24 तासाच्या आत बांधकाम पाडण्याचा हा नोटीस आहे. आता हे 1 ते 15 दिवसही वाट यांनी पाहिली नाही.
लगेच यांनी 14 तारखेला हे प्रकरण पंजीबद्ध स्लम विभागात करून टाकलं.
करून टाकलं? एवढं एवढं फास्ट?
इथे कोटांगडे नावाचे सक्षम प्राधिकारी अधिकारी आहे, यांच्याकडे वारंवार मी म्हटलं की साहेब, हा रामबागमध्ये माझं कुठलंही घर नाही, हा नोटीस तुम्ही चुकीचा दिलेला आहे, हा तात्काळ रद्द करा. परंतु ते ऐकायलासुद्धा तयार नाही. आणि त्यांनी एक बनसोड नावाचे तिथे व्यक्ती जो ट्रान्सफर झालेला आहे अधीक्षक म्हणून, तिथे स्लम विभागात 20 वर्ष एकाच खुर्चीवर बसलेला आहे, तो व्यक्तीला ट्रान्सफर केला. पण तो व्यक्ती येऊन तिथे आमची चौकशी करतो, आम्हाला प्रश्न विचारतो, आमचे उत्तरही त्यांनी स्वीकारले नाही आणि हे प्रकरण या मागच्या 22 तारखेला आदेशितसुद्धा करून टाकलं. म्हणजे कुठंतरी राजकीय दबावाखाली कोणातरी राजकीय पक्षाच्या मदतीनं हे आमच्यावर अन्याय करण्याचे हे गांधीबागचे झोन संपूर्ण अधिकारी, मनपाचे स्लम विभागाचे अधिकारी आमच्यावर करत आहेत.
बरं, मला सांगा नेमकं तुम्ही काय काम करता? कारण काय होतं की जे सध्या तरी देशामध्ये जे बोलणारे त्याला दाबण्याचा प्रकार सध्या सुरू आहे आणि जे बोलत असतील त्यांचे घर पाडा, त्यांना हरासमेंट करा, मानसिक त्रास द्या. तुमच्या बाबतीत नेमकं काय आहे? काय असं झालं की जेवढं 15 दिवसामध्ये एकदम नोटीस पाठवण्यात आली, म्हणजे 15 दिवसामध्ये सगळं कारवाई, बुलडोजर, हे सगळं नेमकं नागपूर महानगरपालिका चालत काय, कोणाच्या इशाऱ्यावर चालत आहे?
खरं तर सांगायचं झालं तर मी प्राध्यापक सचिन काळबांडे, शिवाजीनगर या स्लम वस्तीत मी लहानाचा मोठा झालो. माझे आईवडील गरिबीतून आले, परंतु शिक्षणाची एक उमेद म्हणून मी इथं शिकलो. मी स्वतःची शाळा भांडेवाडी डम्पिंग यार्ड इथे 5 मुलापासून 500 मुलापर्यंत वाढवली. राईट टू एज्युकेशन अंतर्गत हे शासन शाळांना पैसे देत नव्हते, त्यामुळे मी आवाज उठवला आणि शासनाला म्हटलं की हे पैसे तुम्ही वेळेवर द्या. त्यांनी ऐकलं नाही, त्यामुळे हायकोर्टात पिटिशन टाकलो आणि आजपर्यंत मी नागपूर, मुंबई आणि औरंगाबाद खंडपीठात 25 पिटिशन मी जिंकलेलो आहे. त्यामुळे शासनाला होऊ शकते की अशा व्यक्ती हा कुठेतरी धोकादायक आहे, हा अन्यायाविरुद्ध आवाज उचलतो, हा मुलांच्या हक्काविरुद्ध आवाज उचलतो, हा शिक्षणाबद्दल आवाज उचलतो. त्यामुळे मला तरी वाटते की कुठेतरी राजकीय दबावाच्या मी एक बळीचा बकरा बनलेलो आहे आणि या राजकीय हेतूने मला ते दाबण्याचा ह्या माध्यमातून प्रयत्न करत आहे.
नक्की ही मी सध्या नागपुरात आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या नागपूरचे आहेत, मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके आहे आणि हे स्वतः जे सचिन काळबांडे आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांनी RTAच्या जे लहान जे गरीब विद्यार्थी शिकतात त्या या मुलांच्या विषयी ते आवाज उठवत आणि प्रशासनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात त्यांनी आतापर्यंत 25 ते 30 साधारणतः एक पिटिशन त्यांनी दाखल केले आणि अनेक जिंकलेसुद्धा आहेत. आणि म्हणून की काय आता यांना दबाव ठेवायचे असेल, दबाव ठेवायचे असेल, यांना दाबायचे असेल, यांना मुस्कटदाबी करायची असेल, मानसिक त्रास द्यायचे असेल तर म्हणून की काय की नाव दुसऱ्याचं आणि नोटीस या ठिकाणी चिपटण्यात येते, घर पाडण्याचं त्यांना एक धमकी दिली जाते आणि एवढी अशी धमकी दिली जाते की 15 दिवसाच्या आत, निव्वळ 15 दिवसाच्या आत सगळी कारवाई नागपूर महानगरपालिका करतोय. नेमकं हा दबाव तंत्र आहे, हा देशामध्ये दबाव तंत्र आहे आणि मला असं वाटते की ही लोकशाहीची ही क्रूर थट्टा आहे, संविधानाची ही क्रूर थट्टा सध्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी चालवली आहे, इथल्या आमदारांनी चालवली आहे, इथल्या खासदारांनी चालवली, इथल्या मंत्र्यांनी चालवली आहे की सामाजिक कार्यकर्त्यांना कशा प्रकारे त्यांचे तोंड दाबायचं, त्यांना मानसिक हरासमेंट करायचं आणि त्यांना कशा देशोधडीला लावून त्यांना नष्ट करायचं, जेणेकरून गरिबांची आवाज जी आहे, जे सर्वसामान्यांची आवाज, ते त्यांना आवाज, हा व्हॉईस जो आहे, हा व्हॉईस दाबण्याचं काम सध्या नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्रासपणे नागपुरात केलं जात आहे. कॅमेरा निलेशसह Krishna Maske, NMC news, Nagpur.